नमस्कार लाडकी बहिणीनो, मी तुमच्यासाठी एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे ई-केवायसी बद्दल. या बहिणीने जर ई-केवायसी केली तर या बहिणींचे हप्ते बंद होणार आहेत. आता कोणत्या बहिणीचे हप्ते बंद होणार आहेत याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तसेच GR पण आलेला आहे आणि या GR मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या बहिणीने जर ई-केवायसी केली तर यांचे हप्ते बंद होणार आहेत. ठीक आहे बहिणीनो, सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ठीक आहे बहिणीनो, हा जो GR आहे तो आपले मुख्यमंत्री यांनीच काढलेला आहे. त्यांनी स्वतःनी हा GR काढलेला आहे आणि या GR मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जर या बहिणीने ई-केवायसी केली तर या बहिणींचे हप्ते बंद होणार आहेत. जरी त्यांनी सक्सेसफुली सबमिट जरी केली त्यांचे हप्ते बंद होणार आहेत. ठीक आहे बहिणीनो, या व्हिडिओमध्ये हेच चर्चा करणार आहोत, कोणत्या बहिणीला ई-केवायसी करायची आहे आणि कोणत्या बहिणीला ई-केवायसी करायची नाहीये. ठीक आहे बहिणीनो, या GR मध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, जे मुख्यमंत्री यांनी स्वतःनी जो GR काढलाय त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जर या बहिणीने केवायसी केली तर यांना जे काही येणारे हप्ते आहेत ते बंद होणार आहे. ठीक आहे बहिणीनो, हा जो GR आलेला आहे केवायसी बद्दल त्यामध्ये बहिणीनो जरा 3-4 महत्वाचे मुद्दे आहेत, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. ठीक आहे बहिणीनो, तर पहिला मुद्दा काय बहिणीनो, पहिला मुद्दा असा आहे बहिणीनो, केवायसी कोणत्या महिलांनी करायची आहे. ठीक आहे बहिणीनो, केवायसी कोणत्या महिलांनी करायची हा पहिला मुद्दा आहे आणि हा GR मध्ये आलेला आहे. जी बहीण पात्र आहे, पात्र म्हणजे ज्या बहिणीच्या कुटुंबात फक्त 2च महिला या योजनेचा लाभ घेत आहे आणि त्या कुटुंबात कोणत्याही व्यक्तीच्या नावावर 4 व्हीलर गाडी नाहीये, त्या कुटुंबात कोणताही व्यक्ती सरकारी कर्मचारी म्हणून काम करत नाहीये आणि त्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे. जर या अटी तुमच्यावर लागू होत असेल तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. तसेच या बहिणीनेच ई-केवायसी केले असेल तरच तुम्हाला हा काही लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो, आणि या GR मध्ये दुसरा मुद्दा काय आहे? दुसरा मुद्दा असा आहे बहिणीनो, केवायसी केल्यावर महिलांचे पैसे का बंद होणार आहेत? जो दुसरा मुद्दा आहे तो खूप महत्वाचा बहिणीनो, नीट आणि काळजीपूर्वक ऐकायचा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की केवायसी केल्यावर बहिणींचे हप्ते का बंद होणार? तर जी बहीण पात्र नाहीये ती पण केवायसी करत आहे. पात्र नाहीये म्हणजे एका कुटुंबात 2 पेक्षा जास्त महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. तसेच त्या कुटुंबात व्यक्ती कोणत्याही एखाद्या व्यक्तीच्या नावावर 4 व्हीलर गाडी आहे. तसेच त्या कुटुंबात एखादा व्यक्ती टॅक्स भरत आहे. तसेच त्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे. तर बहिणीनो, या अटी तुमच्यावर लागत असाल तर बहिणीनो तुम्ही अपात्र आहात. ठीक आहे बहिणीनो, आणि या अपात्र महिलांनी जर ई-केवायसी केली तर या बहिणींची e-kyc केल्यामुळे त्यांचे हप्ते बंद होणार आहेत. बहिणींनो, जेव्हा लाडकी बहीण योजनेची ही मोहीम निघाली होती, ही योजना निघाली होती, तेव्हा बऱ्याच अपात्र महिला पण होत्या, त्यांनी या लाडकी बहीण योजनेसाठी अप्लाय केलं होतं, फॉर्म भरला होता आणि या महिलांना या योजनेचा लाभ पण भेटत आहे. ज्या महिला अपात्र आहेत त्या महिलांना या योजनेचा लाभ पण भेटत आहे. म्हणून सरकारने e-kyc काढली आहे. आता e-kyc केल्यावर तुम्ही तुमचा आधार कार्ड टाकता तर बहिणींनो आधार कार्डमुळे तुमचा अख्खा बॅकग्राऊंड सरकारकडे निघतो. तुम्ही OTP पण देत आहात, म्हणून सरकारकडे तुमच्या आधार कार्डमुळे जो काही बॅकग्राऊंड आहे तो तुम्हाला सरकारकडे निघतो आणि सरकार तुमच्यावर पडताळणी करते, नंतर तुम्हाला ठरवते की तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात. जर तुम्ही अपात्र असाल तर तुम्हाला पुढचे हप्ते भेटणार नाही. आणि e-kyc केल्यामुळेच सरकारला e-kyc केल्यामुळेच पडताळणी होते आणि पडताळणी केल्यावरच असं कळतं की ही महिला योजनेसाठी पात्र आहे की नाही, म्हणून त्यांनी e-kyc करायला सांगितली होती. आणि याच महिलांचा म्हणजेच अपात्र महिलांचाच e-kyc केल्यावर हप्ता बंद होणार आहे. बऱ्याच बहिणींना माहित आहे की मी अपात्र आहे म्हणून ते या योजनेसाठी e-kyc करणार नाही, पण भरपूर बहिणी अशा पण आहेत त्यांना माहित आहे मी या योजनेसाठी अपात्र आहे तरी पण ते e-kyc करतात. त्या बहिणीनो, तर या ज्या अपात्र महिला आहेत यांनी जर e-kyc केली तर यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही आणि हे जे e-kyc केलं त्यांना हप्ते भेटणार नाही. ठीक आहे बहिणीनो. आणि तसेच बहिणीनो तिसरा मुद्दा असा आहे या GR चा की सरकारने कोणत्या बहिणीला e-kyc करायला लावले आहे आणि सरकारने कोणत्या बहिणीला e-kyc करायला लावली नाहीये. तर बहिणीनो नीट आणि काळजीपूर्वक ऐकायचं, महिला पात्र आहे त्या बहिणीलाच सरकारने e-kyc करायला लावले आहे आणि जी महिला अपात्र आहे त्या बहिणीला e-kyc करायला लावली नाहीये आणि तरी पण त्या बहिणीने जर e-kyc केली असेल तर बहिणीनो तिच्यावर कारवाई होणार आहे, शिस्तभंग कारवाई होणार आहे. बहिणीनो, बऱ्याच बहिणी अशा आहेत ते सरकारी नोकरीवर असून पण त्यांनी या योजनेसाठी e-kyc केली आहे. 2400 महिला अशा आहेत, 2400 महिला अशा आहेत त्यांनी ते सरकारी नोकरीवर असून पण त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरला आहे, त्यांच्यावर कारवाई सुरू झालेली आहे. ठीक आहे बहिणीनो, म्हणून सरकारने स्पष्टपणे आधी सांगितलेलं होतं की याच महिलांनी फक्त e-kyc करायची आहे. याच म्हणजेच ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांनीच फक्त e-kyc करायची आहे, सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं. म्हणून बहिणीनो, जर तुम्ही अपात्र असताना आणि तुम्हाला वाटत असेल मला हप्ते भेटेल तर बहिणीनो तुमच्यावर कारवाई होणार आहे. हप्ते तर भेटलेले तुमच्याकडनं परत घेतीलच, पण तुमच्यावर शिस्तभंग कारवाई होणार आहे. ठीक आहे बहिणीनो, हे मी तुम्हाला का सांगतोय कारण पुढे जाऊन तुम्हाला त्रास झाला नाही पाहिजे. ठीक आहे बहिणीनो, ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जर या महिलांनी KYC केली तर यांचे हप्ते बंद होते. तर बहिणीनो व्हिडिओ आधी नीट बघायचा आहे, कारण बऱ्याच बहिणी आधी व्हिडिओ बघत नाही आणि ते डायरेक्ट मला कमेंट करतायत की e-kyc करायची की नाही, e-kyc केल्यावर कसं हप्ता बंद होईल. तर बहिणीनो असं नाहीये की e-kyc करायची नाहीये, e-kyc करायची आहे, पण ज्या महिला पात्र आहेत त्यांनीच e-kyc करायची आहे, सगळ्या बहिणींनी e-kyc करायची नाही. कारण आज तुम्ही e-kyc करता आणि तुम्हाला एखाद्या वेळेस 16वा हप्ता पण भेटून जाईल, पण बहिणीनो पडताळणी सुरू आहे आणि कारवाई तुमच्यावर झाली तर बहिणीनो हे जे काही 16 हप्ते भेटलेले आहेत ते सगळे असेच जातील आणि तुमच्यावर जी वेगळी कारवाई होईल तो प्रश्न वेगळा. म्हणून बहिणीनो मी सांगतोय की ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांनी ई-केवायसी करू नका, कारण त्यांचे हप्ते बंद होईलच. अपात्र महिलांनी जर ई-केवायसी केली तर त्यांचे हप्ते बंद होणारच आहे. ठीक आहे बहिणीनो. आणि ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्याबद्दल अजून काही अपडेट आलं नाहीये. तर बहिणीनो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सरकारकडे मागणी करत आहे, तर मी या व्हिडिओमध्ये पण सरकारला हात जोडून विनंती करत आहे, ज्या बहिणीचे वडील नाहीये, पती नाहीये, त्या बहिणीला या योजनेचा लाभ भेटावा, त्या बहिणीला तिथं वडील किंवा पतीच्या ऐवजी काही दुसरा ऑप्शन भेटावा. ठीक आहे बहिणीनो. तर मी बहिणीनो रोज याबद्दल प्रत्येक व्हिडिओमध्ये मी याबद्दल चर्चा करत आहे, कारण मला हा प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे आणि सरकारकडनं याच्याबद्दल काही ना काही निर्णय घ्यायचा आहे. ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो आपला एक टेलिग्राम चॅनल पण आहे, तुम्हाला इथं दिसत असेल. काहीही तुम्हाला अडचण आली तर तुम्ही मला या टेलिग्राम चॅनलला विचारू शकता. ठीक आहे बहिणीनो. ई-केवायसी बद्दल जर तुम्हाला 16 हप्ता नाही भेटला, 15 हप्ता नाही भेटला, तर बहिणीनो काहीही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही मला या टेलिग्राम चॅनलवर विचारू शकता. ठीक आहे बहिणीनो. तसेच तुमच्यासाठी हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण ठरला असेल, बऱ्याच बहिणींचा हा प्रश्न होता मला 16 हप्ता भेटणार आहे की नाही, तर तुम्ही पात्र असाल तर बहिणीनो तुम्हाला 16 हप्ता भेटणारच आहे. ठीक आहे बहिणीनो. लाडकी बहीण योजनेच्या अपडेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो.